1000 रुपयाची 10 वर्षात दामदुप्पट होण्यासाठी लागणारा व्याजाचा दर किती सर? मित्रांनो, व्याजाचा दर विचारला आणि दामदुप्पट हा शब्द आहे. रक्कम दामदुप्पट होण्यासाठी काय करायचं, इथं 100 घ्यायचे. छेदस्थानी प्रश्नामध्ये दर विचारला असेल तर ही मुदत भागीला दाम तिपटीसाठी 200 छेदस्थानी अशाच पद्धतीनं दर विचारला असता भागीला मुदत, किंवा मुदत विचारली असेल तर भागीला दर. दाम 4 पटसाठी 300 आणि पुढील प्रोसेस म्हणजे दर विचारला असेल तर भागीला मुदत, मुदत विचारली असेल तर भागीला दर. 5 पटीसाठी 400, 6 पटीसाठी 500 अशा पद्धतीने हे लक्षात घ्या, मांडत राहायचं. 7 पटीसाठी येणार 600. ओके, आपल्याला प्रस्तुत प्रश्नात लेकरांनो 1000 रुपयाची 10 वर्षात दामदुप्पट होण्यासाठी व्याजाचा दर किती असा प्रश्न केला. दामदुप्पट म्हणून काय 100, त्याला भागीला दर विचारला म्हणून ही मुदत भागीला घ्या. मुदत आहे 10 वर्ष आणि हा भाग द्या, हा भाग गेला 10, म्हणजे उत्तर काय तर व्याजाचा दर किती तर 10 हा असणार व्याजाचा दर. आणि हे उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.